दम द्यायचा आणि स्टेटस डिलीट करायला लावायचा. हे कदापि मागच्या 60 वर्षात या तालुक्यात आणि मतदारसंघात घडलं नव्हतं. अशा विचाराला आबासाहेबांनी कधीही थारा दिला नव्हता. भविष्य काळात येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये बूथवरती तुम्हाला भांडणं काढली जातील, दादागिरीची भाषा केली जाईल, दमदाटी केली जाईल. तुम्ही घाबरू नका. बाबासाहेब देशमुख तुमच्या केसाला सुद्धा हात लावू देणार नाही. एवढे काळजी आम्ही घेऊ दोघ जण. परवा दिवशी प्रचाराचा नारळ फुटला. दुपारच्या सत्रामध्ये मौज सारख्या गावांमध्ये प्रचार करत असताना सांगोला बाजारपेठेतील 8-10 व्यापाऱ्यांचे फोन आले. व्यापारी भयभीत झाले होते. म्हणे 4-5 दिवसापासून काही जमाव आमच्या दुकानात येतोय, दमदाटी केली जाते आणि ठराविक उमेदवारालाच मतदान केलं पाहिजे म्हणून दंडेलशाही केली जाते आणि जर तुम्ही तसं मतदान नाही दिलं तर तुमचा व्यवसाय चालू देणार नाही. आज ते शहराच्या ठिकाणी घडतंय, उद्या तुमच्या वाडीत सुद्धा घडणार आहे. त्याच्यामुळं मतदान व्हायचं आहे, होण्या अगोदरच दादागिरीची भाषा विरोधकाकडून केली जाते. परत कसं होईल? निश्चितपणे अशा गोष्टींना आबासाहेबांनी 60 वर्षात कदापिही थारा दिला नाही. या तालुक्यात आणि मतदारसंघातला गोरगरीब नागरिक सुखाने आनंदाने भयमुक्त जीवन त्यांनी जगलं पाहिजे ह्याच्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलं. राजकुमार भाऊंना माहित आहे, मागच्या 3 वर्षात एक तालुक्यात मलिदा गँग तयार झाली होती. दोघं सोबत होते आणि ठराविक ठेकेदारांना काम द्यायचं, निधीच्या माध्यमातून पैसे वर्ग करायचे आणि टक्केवारी घेऊन यांनी स्वतःचा विकास केला. हा विकास करत असताना गोरगरीब दीनदलित कष्टकरी वर्गाच्या प्रश्नाकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. रस्ता आहे का वाडीला? हाय. वाडीच्या रस्त्याचा प्रश्न आहे. वाळूवाल्यानं फोडला. 60 वर्षात वाळू वडली होती का? हा, ज्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने मागच्या 3 वर्षामध्ये या तालुक्यात आणि वाडी वस्तीवरती राबवल्या जातात. 2 नंबरच्या व्यवसायाला पाठिंबा दिला जातोय आणि त्याच कारणाने इथला तरुण वर्ग भरकटतोय, व्यसनाधीन होतोय. चुकीच्या पद्धतीनं आलेला पैसा वेगळ्या पद्धतीने वापरला जातोय. 60 वर्षात आबासाहेबांनी नदीतल्या वाळूला कायद्यानुसार जे काही लिलाव निघतात तेवढीच वाळू वडली जायची. व्यतिरिक्त आता जशी रात्रंदिवस भरभर भरभर फिरते का नाही गाड्या, कदापि झालं नव्हतं. संध्याकाळच्या वेळेस शांततेत मनात भीती न बाळगता तुम्ही रस्त्याने जाऊ शकताय का? अजिबात नाही. तुमच्या मनात सारखी धाकधूक असते, मागणं वाळूचं टँकर येत आहे का आणि ट्रॅक्टर येत आहे का आणि धडक देत आहे का. मागच्या काही दिवसांपासून शहराच्या ठिकाणी महिला भगिनींना छेडछाड केली जाते, तरुण भगिनींना छेडछाड केली जाते. त्या छेडछाडीचे तक्रार ज्या ज्या वेळेस पोलीस स्टेशनला काही सहकार्यांनी केली त्यावेळेस ही दोघं तिथल्या पोलीस अधिकाऱ्याला फोन करून सांगतायत, तक्रार काय घेऊ नका, आमची माणसं आहेत, कारवाई काय करू नका. आज कुणाच्या तरी घरातल्या माता भगिनींना त्रास होतोय, उद्या आपल्या घरातल्या माता भगिनींना सुद्धा अशाच पद्धतीने छेडछाड केली जाईल. त्याच्यासाठी आपल्याला परिवर्तन करायचं आहे. शेतकरी कामगार पक्षाला का मतदान द्यायचं? तर स्वर्गीय आबासाहेबांनी 60 वर्ष एक विचार जपला, एका निष्ठेने काम केलं, स्वाभिमानी विचारासाठी शेतकरी कामगार पक्षाला मतदान करायचं आहे. गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, वंचित घटकाच्या नागरिकांना न्याय देण्यासाठी आपल्याला शेतकरी कामगार पक्षाला मतदान करायचं. या तालुक्यामध्ये डाळिंब गेलं, डाळिंब गेल्यानंतर या दोन्ही गड्यांनी एक स्टेटमेंट दिलं नाही, एक पेपरला बातमी दिली नाही की बाबा शेतकऱ्याचं कोट्यवधीचं नुकसान झालंय, यांना अनुदान द्या. गोरगरीब कष्टकरी बळीराजाला सरकारकडून मदत करण्यासाठी यांच्या तोंडातून एक वाक्य उच्चारलं नाही. आज दुधाच्या भावाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. या बाजाराने मागच्या 5 वर्षात बोललंय का दुधाच्या भावावर? अजिबात नाही.
आबासाहेब ज्या ज्या वेळेस विधानसभेमध्ये होते, विधानसभेच्या अधिवेशनापूर्वी प्रत्येक गावात गावभेट दौरा करायचे, तुमच्या अडीअडचणी समजून घ्यायचे, त्या टिपून घ्यायचे आणि प्रश्न विधिमंडळात मांडायचे आणि तुमचे प्रश्न सोडवून द्यायचे. 5 वर्षात दोघं मिळून होती. किती वेळा तुमच्या गावात आले ते? हा, जेवणाला जेवायला आले असतील. हा, रातचं. हा हा ज्या लोकांना आपल्यासारख्या गोरगरीब कष्टकरी वर्गाचे प्रश्न समजून घेण्यासाठी वेळ नाही, अडीअडचणींची जाण नाही, अशा लोकांना मतदान का करायचं? मला खात्री आहे तुम्ही मतदान शेतकरी कामगार पक्षाला करणार आहे म्हणूनच इथं उपस्थित राहिलाय. पण हा मुद्दा एवढ्यासाठी सांगितला की जी तुमच्या